नमस्कार, Muramba या चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. आज काय झालं, सकाळ झाली आणि स्वयंपाक करायला सुरुवात करणार इतक्यात लक्षात आलं की फ्रीजमध्ये भाजी काही फारशी उरलेली नाही आहे. एक छोटीशी कोबी होती आणि पनीरही होतं, तर ठरवलं की कोबी पनीर कोफ्ता आज आपण स्वयंपाकामध्ये करूया असं ठरवलं आणि बस सुरुवातच केली. आता मी कसा करते पनीर आणि कोबीचा कोफ्ता ते आपण बघूया. त्याला काय काय लागणार आहे ते प्रथम बघूया. हे बघा, मी लाल कोबी घेतला, लाल मिळाला म्हणून. हा जवळजवळ 150 ग्राम कोबी आहे, तो किसून घेतला आहे. एक मोठा कांदा हा आपल्याला ग्रेव्हीसाठी लागणार आहे, हा बारीक चिरून घेतला आहे. हा एक छोटा कांदा आहे, हा आपल्याला ह्याच्यामध्ये कोफ्त्यामध्ये लागणार आहे. हे लसूण आणि आलं हे मी वाटून घेतलं आहे. इथे पनीर लागणार आहे, 100 ग्राम पनीर आहे, कुस्करून घ्या किंवा तुम्ही किसून घेतलं तरी चालेल. हे जवळजवळ मोठे 3 टमॅटो, लाल टमॅटो ह्याचे मी क्रश करून घेतलं आहे मिक्सरमधनं. नंतर इथे 3 लवंगा, 3 मिरे ह्याच्यासाठी लागणार आहे. एक तमालपत्र आणि हे ह्याला कसूरी मेथी लागणार आहे. ते कॉर्नफ्लॉवर लागणार आहे आपल्याला स्टफिंग ह्याच्यामध्ये घालायला, कोफ्त्यामध्ये घालायला. आणि हे आपल्याला बेसन लागणार आहे, कमी जास्त प्रमाणात आपल्याला घ्यावं लागेल, जसा आपला कोफ्ता बांधला जाईल त्याप्रमाणे हे लागणार आहे. हे गरम मसाला किंवा गोडा मसाला आणि तिखट, आणि हे लागणार आहे आपल्याला चिली फ्लेक्स, हे पण आपल्याला फ्लेवर वाढवायला म्हणून लागणार. आता हे बघा, पहिलं कोबी घेते आहे, मग आपल्याला स्मॅश केलेलं पनीर आहे ते, बारीक कांदा कापलेला, आलं आणि लसूण थोडीशी घालते, चिली फ्लेक्स, गोडा मसाला, तिखट. आता हे हाताने मिक्स करून घेते आणि ह्याच्यामध्ये आपल्याला बेसन आणि कॉर्नफ्लॉवर असं घालायचं आहे. ते बेसन घालते, लागेल तसं. आता ह्याला पाणी कसं सुटेल त्यावरती आपल्याला बेसन आणखीन घालावं लागेल. आणि शेवटी मीठ घालायचं आहे आणि मिक्स करून असं मी गोळा करून घेते. थोडं मीठ घालते याच्यामध्ये. हाताने दाबलं गेलं की बहुतेक थोडंसं बेसन लागेल. याचा मी गोळा करून आपल्याला कोफ्त्यासाठी करून घेते. हे बघा, हे मी सगळा गोळा एकत्र करून घेतला होता, त्याचे असे कोफ्ते करून घेतले. आता ते डीप फ्राय करायचे तेलामध्ये. असे सगळे मी करून घेते जेवढे होतील तेवढं.
हे बघा, 9 कोफ्ते केले त्या जे प्रमाण दाखवलं त्याच्यामध्ये. आता हे डीप फ्राय करून घेते. ते तेल चांगलं तापू द्यायचं आणि मगच टाकायचं. तेल तापलं आहे चांगलं, तर मी एकेका वेळेला 3-3 तळून घेते. थोडंसं चिकटणार नाही असं हे करून घ्यायचं आणि लालसर काढून घ्यायचं. हे बघा, हे 3 कोफ्ते तळते मी. एका बाजूला ग्रेव्हीचं आपण तयार करूया. तेल घेतलं आहे 2-3 टेबलस्पून. राई घालते आहे. राई जरा तडतडायला वेळ लागेल, तोपर्यंत हे बघूया. कांदा, आलं, लसूण छान लालसर परतलं गेलं आहे. आता त्याच्यामध्ये 1 चमचाभर, अर्धा चमचा हिंग आणि गोडा मसाला टाकते, 1 मोठा चमचा. आणि हे टमॅटोचा जो पल्प आहे तो टाकून देते याच्यात. आणि हे सगळं आता तेल सुटेस्तवर चांगलं परतून घ्यायचं. हे बघा, टमॅटोचा पल्प वगैरे टाकून छान परतलं गेलं आहे, तेल सुटायला लागलं आहे बघा. आता ह्याच्यामध्ये हळद टाकायची बाकी आहे. हळद आणि तिखट टाकायचं थोडं, लाल तिखट, कसुरी मेथी मागणं टाकायची. त्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं. मीठ टाकायचं राहिलं आपलं, मीठ टाकून घेते. कोफ्त्यामध्ये आहे त्यामुळे थोडं कमी टाकायचं. हे मिक्स करून आता ह्याच्यामध्ये गरम पाणी ओतायचं. त्याच्यात गरम करा ठेवलं तर आपल्याला ज्याप्रमाणे रस्सा हवा त्याप्रमाणे पाणी टाकायचं. तर हे परतत राहायचं, जरा शिजवून द्यायचं 5 मिनटं. हे बघा, याला छान उकळी आली आहे. आता हे कोफ्ते बघा कसे सुंदर झाले. आता हे तुम्ही नुसते पण खाऊ शकता. हे बघा, नाश्त्याला म्हणा, ब्रेकफास्टला, कशालाही स्टार्टर म्हणून हे खाऊ शकता. छोटे छोटे केले तर ह्याच्यात मी टाकते आता सगळे आणि मग झाकण ठेवून एक उकळी आणते की झाले तयार. हे बघा, छान तयार झालं आहे kofta curry. त्यात थोडीशी कसुरी मेथी चुरून टाकली आहे, टाकते आणि ढवळून आता मी ह्याच्यामध्ये बाउलमध्ये सर्व करते. हे बघा, kofta paneer curry तयार आहे बघा. हे बघा, kofta curry तयार आहे. कसं काय वाटला व्हिडिओ, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. धन्यवाद.